आपल्या मुंबईसारख्या शहरामध्ये अनेक आस्थापना, अनेक इमारती आणि अनेक दुकानं या सर्वांना विविध प्रकारच्या महापालिका, फायर अशा विविध लायसन्सची आवश्यकता लागते. हे लायसन्स मिळवण्याकरता त्यांना, म्हणजे जे तो व्यवसाय करतायत त्यांना स्वतः खेपा घालायला लागू नये म्हणून काही कंपन्यांना हे काम आपण त्या आस्थापना देतात. फॉर एक्झाम्पल, मला जर का एखादं रेस्टॉरंट सुरू करायचं असेल, एखादं उपहारगृह सुरू करायचं असेल, तर त्याच्यासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व परवानग्या मिळवण्याकरता मी एका कंपनीला काम देतो. मी त्यांना त्यांच्या फीस देतो आणि म्हणतो की मला या सगळ्या परवानग्या मिळवून द्या, जे जे या गोष्टी करता कंप्लायन्स असतात ते कंप्लायन्स पूर्ण करून द्या. मग त्याच्यामध्ये गॅसच्या लाईनपासून ते फायरच्या परवानगीपासून ते इमारतीच्या परमिशनपर्यंत सगळ्या परवानग्या आल्या. ह्या परवानग्या मिळवून देणारी एक कंपनी जिचं नाव आहे D B R E. आता ह्या एकाच कंपनीच्या नावापुरता मर्यादित राहता येत नाही, कारण ह्याचे जे मालक आहेत ते इतके कलाकार व्यक्ती आहेत की त्याने सहा सहा कंपन्या बनवल्या. म्हणजे Gaslink, Fire Rise, D V Z, Power Surge, Weld Art, Wood Artistry अशा वेगळ्या वेगळ्या कंपन्या बनवल्या आहेत आणि अजूनही या कंपन्या बनवण्याचा छंद त्यांचा संपलेला नाहीये. अजूनही अनेक कंपन्या ते काढतायत आणि आपल्या या कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या कामगारांची पिळवणूक कशी या सगळ्या कंपनींच्या माध्यमातून करता येईल हा त्यांचा प्रयत्न आहे. आज आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेच्या कार्यालयामध्ये हे सर्व कामगार आलेले आहेत. नमस्कार, जय महाराष्ट्र. माझं नाव केतन नाईक, उपाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेना. हा जो विषय मी आज आपल्या समोर मांडतोय तो विषय अत्यंत महत्वाचा अशासाठी आहे की या मुंबईमध्ये आपण म्हणतो मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या आस्थापना आणि वेगवेगळ्या कंपन्या येतात आणि ते आपला व्यवसाय करतात. हे करत असताना इथे लोकांना लुबाडलं जातं. मी आता इतर शहरांची नावं घेत नाही, पण इतर शहरांमध्ये जसं व्यवसाय करणाऱ्यांना व्यवसाय करताना लुबाडलं जातं तसं आपल्या मुंबईत होत नाही ना, याची काळजी देखील आपण घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून या डीबीआरईचा पर्दाफाश मी आज आपल्यासमोर करतोय. या सर्व कामगारांनी आपल्याला जी माहिती दिली आणि जी तक्रार आपल्या समोर मांडली आहे त्याच्यामध्ये यांचा जो मालक आहे देवा महादेव बिरादर, हा कुठला तरी कर्नाटकचा व्यक्ती आहे. मुंबईत गेले सात आठ वर्ष व्यवसाय करतोय. अनेक काय काय व्यवसाय करून झाल्यानंतर आता या व्यवसायावरती सेटल झालेला दिसतोय. आणि ह्याने जे जे कारनामे केले आहेत ते सगळे कारनामे आपल्या समोर आहेत. कामगारांना कधीही ह्याने अपॉइंटमेंट लेटर आजपर्यंत दिलेले नाहीये. कामगारांना सॅलरी स्लिप दिली जात नाही. कामगारांना आजपर्यंत आठ वर्षे ही कंपनी सुरू असताना एकदाही कंपनीने वेळेवरती वेतन दिलेलं नाहीये. आता आपल्या कामगारांना कामाची गरज असते म्हणून हे लोक कामावरती जातात, काम करतायत. कामगारांना इन्सेंटिव्ह प्रॉमिस केले जातात, पण कधी इन्सेंटिव्हचा देय कधी कामगारांना झालेला नाही. कामगारांना वेगवेगळ्या ठिकाणी परवानगी घेण्यासाठी राबवलं जातं, वेगवेगळ्या क्लायंटच्या घरी त्याच्या ऑफिसेसला पाठवलं जातं, धंदा घेतला जातो, क्लायंटकडून पैसे घेतले जातात, पण त्या क्लायंटचं काम देखील करून दिलं जात नाही. हे सगळे व्यवहार या बिरादर नावाच्या व्यक्तीने केलेले आहेत. कालच आम्ही यांच्या ऑफिसला धडक दिली होती. माझ्यासोबत माझे सहकारी निलेश पाटील, अनिश खंडागळे, अक्षय पनवेलकर व सर्व आम्ही होतो.
ती धडक दिल्याच्या नंतर आम्ही याच्याशी जेव्हा चर्चा केली, याने पोलिसांना बोलवलं. पोलीस स्टेशनचे सगळे आपले पोलीस बांधव आले, त्यांनी सगळा विषय ऐकला. आम्ही त्यांना सांगितलं की अशा अशा पद्धतीने या कामगारांचे पैसे थकलेले आहेत, ते मिळवण्याकरता आम्ही ते आलेलो आहेत. त्यांना देखील विषय कळला आणि आता पुढच्या दोन दिवसात त्याची आम्ही बैठक घेऊन हा विषय सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. कामगारांचे पैसे तर मिळवून देऊच, त्याच्याबद्दल शंकाच नाही. ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं, कामगार सेनेचं काम आहे आणि ते आम्ही करूच. परंतु या डीबीआरईला ह्याचा जो फ्रॉड धंदा याने जो इथे सुरू केलाय तो देखील आम्ही या मुंबईत करू देणार नाही. हे या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या त्या बिरादरला स्पष्ट सांगणं आहे. आता ह्या डीबीआरईच्या ज्या तक्रारी आमच्यापर्यंत आल्या आहेत, मी या व्हिडिओच्या माध्यमातून इतरांना देखील विनंती करतो की ज्या ज्या लोकांना, ज्या ज्या क्लायंटना या डीबीआरई ह्या बिरादर माणसाने गंडवलं असेल त्यांनी आजच आम्हाला संपर्क करा, जेणेकरून ह्याचा पूर्ण पर्दाफाश आपल्याला करता येईल. कारण हा माणसाला जर का असाच खुला सोडला तर हा आणखी लोकांना गंडवत राहणार आहे, हा आणखी कामगारांची पिळवणूक करत राहणार आहे, हा आणखी आस्थापने, रेस्टॉरंट या सगळ्यांना बुड- बुडवत राहणार आहे. कामगार आस्थापनाकडून पैसे घ्यायचे आणि ते पैसे ठसवायचे आणि वेगवेगळ्या प्रॉपर्ट्या खरेदी करायच्या, हा धंदा याने उघडलेला आहे. त्यामुळे मी सगळ्या आपल्या मुंबईत काम करणाऱ्या रेस्टॉरंट आणि आस्थापनांना देखील आवाहन करतो की अशा फालतू लोकांना काम देणं बंद करा. सरते शेवटी ज्या परवानग्या जाऊन मिळवायच्या असतात ते आमचे कामगारच मिळवतात, त्याच्याबद्दल हेच सगळे एक्सपर्ट आहेत. मी तर या कामगारांना देखील विनंती करतोय की त्यांनी स्वतःची आस्थापना करावी आणि या सगळ्या परवानग्याचं काम सुरू करावं. आपल्या मुंबईतली मराठी लोकांनी हे काम करावं या बिरादरपणे करण्यापेक्षा आणि लोकांना गंडवण्यापेक्षा. सो या व्हिडिओच्या माध्यमातून माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे की या माणसापासून सावध राहा आणि याच्या विरोधात तक्रारी असतील तर आजच महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेला संपर्क साधा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.